मिक्सर ग्राईंडर सर्व घरामध्ये वापरली जाणारी वस्तू आहे आणि मिक्सर ग्राईंडर बिघडू नये म्हणून तुम्हाला मी एक किंवा दोन गोष्टी फक्त इथे सांगणार आहे. त्या जर तुम्ही पाळल्यात, त्याची काळजी घेतलात तर मिक्सर बिघडायची शक्यता कमी होणार आहे, हे नक्की. आता हे जी तुम्ही भांडी बघताय, तीन भांडी आहेत इथे. हे चटणीचं आहे, हे मसाल्याचं आहे आणि हे लिक्विडचं आहे. तर लिक्विडच्या भांड्याला फुलासारख्या आकाराचं ब्लेड असतं, मसाल्याच्या भांड्याला प्लस चिन्हाचं असतं आणि चटणीला पण साधारण मसाल्याप्रमाणेच असतं. तर ज्या त्या भांड्याचा उपयोग ज्या त्या कामासाठी करा आणि भांडं भरताना आहे ना, हे अर्ध्यापेक्षा जास्त भांडं भरू नका. कारण टेक्निक लक्षात घ्या, त्याला जर त्या पदार्थाला एअर गॅप मिळाला नाही फिरताना तर तुमच्या मनासारखं काम होणार नाहीच आणि मिक्सरमध्ये पण बिघाड व्हायची शक्यता आहे. त्यामुळे कुठलंही भांडं तुम्ही वापरत असाल तर अर्ध्यापेक्षा जास्त त्याला भरू नका, त्याला पुरेसा एअर गॅप मिळू द्या आतल्या पदार्थाला फिरताना. ही झाली एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की मिक्सर तुम्ही सलग जास्त वेळ वापरू नका. काय होतं, मिक्सरच्या खाली एक स्विच आहे, ओव्हरलोड स्विच, मी तुम्हाला दाखवतो तो. तर तो ओव्हरलोड स्विच बर्न होतो किंवा ट्रिप होतो सलग जास्त वेळ वापर केला तर. त्यामुळे तुम्ही एक वाटप केलं की एक 2, 3, 4 मिनटं थांबा, मग दुसरं वाटप करा. सलग जर वापर केला तर ते बटन ट्रिप होणार आहे. तर ह्या दोन काळजी तुम्ही घ्या की मिक्सर ग्राईंडर सलग जास्त वेळ वापरू नका. 2, 3, 5 मिनटं ऑन झाला की परत तो 2, 3, 5 मिनटं ऑफ व्हायला पाहिजे. आणि भांडी जी आहेत ती अर्ध्यापेक्षा जास्त भरू नका वाटप करताना. एवढी काळजी तुम्ही घेतली तर मिक्सरमध्ये बिघाड व्हायची शक्यता कमी असणार आहे. तसंच मेन कॉर्ड शक्यतो दुमडून ठेवू नका. ही एक आणखी ॲडिशनल काळजी तुम्ही घेऊ शकता. मिक्सरमध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्या. पुसून काढायचं आहे, धुवायचा नाही आहे मिक्सर. आता मी तुम्हाला एक ओव्हरलोड स्विच इथे दाखवतो. हे बघा, याला म्हणतात ओव्हरलोड स्विच किंवा सर्किट ब्रेकर. मोटर जळू नये म्हणून प्रोटेक्शनसाठी हा असतो. जर मिक्सर कधी तुमचा बंद पडला तर एक 5-10 मिनटं थांबून हे बटन तुम्ही 1-2 वेळा प्रेस करून पुन्हा मिक्सर चालू होतोय का बघू शकता. बऱ्याच वेळा चालू होतो कारण ते ट्रिप झालेलं असतं आणि प्रेस टू रिसेट असतं. अगदीच नाही झाला तर मात्र ते बटन जळलेलं आहे असायची शक्यता असते, मग तुम्हाला टेक्निशियनकडून ते बदलून घ्यावं लागेल. आणि याशिवाय अन्य प्रॉब्लेम असू शकतो मोटरला, पण जनरली तुम्ही सलग जास्त वेळ मिक्सर लावला किंवा भांडं अर्ध्यापेक्षा जास्त भरलं तर हे बटन तुमचं खराब होऊ शकतं. 10 मिनटं थांबून हे बटन दाबायचं आहे, लगेच नाही दाबायचं आहे बटन. आणि हे दाबताना एक दोनदा तुम्ही प्रेस करू शकता.
आणि मग पुन्हा मिक्सर लावून बघू शकता. नाही चालू झाला तर टेक्निशियनकडे घेऊन जायला लागणारच आहे, पण घरी हा उपाय करून बघू शकता. आणि जर दोन काळजी तुम्ही विशेषतः घेतल्या, भांडं अर्ध्यापेक्षा कमी भरणं आणि मिक्सर सलग दोन वेळा लावताना मधी पुरेशी मिनटं गॅप देणं, तर तुमचा मिक्सर बिघडायची शक्यता कमी होणार आहे. गिझर, प्युरिफायर, घरघंटी, शेगडी, कूलर, मिक्सर अशा वस्तू आम्ही सेल करतो लांजा, रत्नागिरी, राजापूरमध्ये, तसेच सेवाही पुरवतो. अधिक माहितीसाठी सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळेत तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता किंवा प्रत्यक्ष भेट देऊ शकता. बऱ्याच ग्राहकांची मागणी असलेला राजेश मिक्सर ग्राईंडर देखील आपल्याकडे उपलब्ध आहे आणि इतर ब्रँड्स देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. मकॉय आहे किंवा जनरल मार्केटमधील ब्रँड देखील आहेत. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. मनीष सोल्युशन्स, लांजा.